सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची.
Rahul Kadam साहेबांचं आगमन झालेलं आहे.
कोण आलंय बघ शाळेला.
10, 50, 50, 50, 50, 50 म्हटले या ना सगळी मग. 50, 50, 50. Very good.
बाण नजरातला घेऊनी अवतरली सुंदरा. रात रंगी रती रंगुनी, साज शिंगार हा नेऊनी, सूर तालात मी दंगुनी, आले तारांगणी.
महालक्ष्मी, तुळजापूरची तुळजाभवानी, वणीची सप्तशृंगी आणि माहूरगडची रेणुका माता.
जोरदार. रडायचं नाही हो.
शांताबाई, शांताबाई रूपाची.
पडशीला, पडशीला. थोडस सासूविषयी, सुनाच्या डोळ्यात सुद्धा सासूविषयी प्रेम किती दिसून येतं बघा, की डोळ्यात अश्रू आहेत त्यांच्या, लक्षात ठेवा. असं नातं जर असेल ना, तर तुमचं कुटुंब कधीही विभक्त होणार नाही, लक्षात ठेवा.
कोण आलंय बघ.
कार्यक्रम कसा झाला?
जय हनुमान. कार्यक्रम कसा झाला? कार्यक्रम कसा झाला? गणपती बाप्पा मंगल मूर्ती.